व्यावसायिक एकत्र आलेत मुंबईमधले आणि आम्ही समाजाला आता व्यवसायाकडे वळवणार आहेत. मग आपण थोडंसं ज्ञान घेतलं पाहिजे, यशस्वी कसे झाले, व्यवसाय उद्योग यांनी उभा केला कसा, हे बघण्यासाठी आम्ही आलोय.
अ, म- तुमची मांग जे आरक्षणची आहे काय अपडेट?
नाही, आरक्षणाचा विषय जवळपास आपण कडीला नेलाय. अठ्ठावन्न लाख नोंदीतून तीन करोड मराठा समाज आरक्षणात गेलाय. हैदराबाद गॅझेटियर म्हणजे का जे आर काढलाय म्हणजे मराठवाडा गेलाय. पश्चिम महाराष्ट्राचा जे आर सुद्धा हे महिना पंधरा दिवसामध्ये आम्ही घेणार आहेत आणि त्यांनी सांगितलं आम्ही देणार आहेत, फक्त त्याचा अहवाल बनवणं सुरू आहे. गेला महाराष्ट्रातला मराठा समाज सगळा आरक्षणात.
अ, दादा तुम्ही सांगा, अ, जो जो विरोध केलेला होता मरा- मराठा आरक्षणाचा नेता, तुम्ही काय सांगणार?
हे असले येत असतात वावटळे, काय असतं, विरोध करणारे येत असतात. ती इतिहासापासूनची आपण बघतोय तो अनुभव आहे. विरोधक प्रत्येकाला असतो, येतो जातो. आपल्यात किती जिद्द आहे, आपल्यात किती समाजाच्या वेदना आहेत, आपल्याला स्वतःला मोठं व्हायचं का आपल्याला समाजाला मोठं करायचे, ही जिद्द असली पाहिजे. ती जिद्द घेऊन मी बाहेर होतो, मला समाज मोठा करायचा आहे, मला नाही. म्हणून विरोधक विरोधक किती काय आले, किती कोल्हे मी असे
दादा, बीएमसी चुनाव येत आहे, इकडे मराठी बनाम अ, हिंदी विवाद जो आहे, तुम्ही काय सांगणार त्याच्यावर?
नाही, ते आल्याच्या नंतर बोलू ना आपण त्या विषयावर.
दादा, हिंदीमध्ये सांगा ना तुम्ही. दादा, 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 सांगा दादा.
अरे हिंदी सर, हिंदी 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 येत नाही मला.
हिंदी बनाम मराठी जे विवाद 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 आहे, तुम्ही काय सांगणार? हिंदी मराठी हिंदी बनाम मराठी विवाद आहे, तुम्ही काय सांगणार दादा?
नाही नाही, वाद कायला करता? हिंदी मराठी वाद करू नका, विचारान राहा सगळेजण मोठे व्हा. मला हिंदी बोलता येत नाही, येते पण हुकत तुमचा मिळत पांगा सगळा मी जर हिंदी बोलत. चलो.
मराठा, एक मराठा.